लेवलला त्या ठिकाणी राहतो आणि आमचे गुरुवर्य आदरणीय दत्तासर आयवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या चळवळीमध्ये सहभाग घेतला आणि चळवळ करतोय.
दोन बादल्या.
चळवळ करत असताना कधीही कुठल्याही गोष्टीचा न म्हणजे लोड न घेता, टेन्शन न घेता आम्ही चळवळीमध्ये सक्रिय असतो आणि चळवळ करत असतो. तालुक्यामध्ये कुठेही अडचण आली, आपल्या बहुजनांवर अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी आम्ही ठामपणे 24 तास कार्यरत असतो. आणि कधीही या बीबी गावामध्ये शब्द देतो जाता जाता की कधीही बीबी गावामध्ये अडचण आली तर नक्कीच सर्वात पहिलं आम्ही पुढे असू, मागं हटणारातली आमची अवलाद नाही. त्यामुळं जाता जाता अजून काही जास्त बोलणार नाही, तर माझे दोन शब्द बोलण्याची मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा पुन्हा आभारी आहे. जय भीम. एक गोष्ट पुन्हा द्या, कारण मनामधून हा आवाज निघाला पाहिजे तर आता बीबी गावाला हा आवाज गेला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय
जय भीम,
जय भीम.